रामकृष्ण हरी. देवशयनी आषाढी एकादशीच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एवढ्या जंगलमध्ये पांडुरंग आहेत आणि राम मंदिर ते सगळं आहे इथं देव. तर 5-6 मंदिरं आहेत. तर मी एवढ्या जंगलमध्ये इथं मंदिराच्या पाया पडायला आलेली आहे. सगळे गावातले सगळे वारकरी लोक आलेले आहेत इथं दिंडी घेऊन. तर दिंडी मागेच आहे, मी समोर पाया पडायला आलेली आहे. इथं रामाने बाण मारल्यामुळं तर कुंड तयार केलेला आहे. पाणी कधी पण असतं इथं, कधीच पाणी आटत नाही. आणि मग हे हातपाय धुवून घेतले मी इथं. आणि आता मंदिराला जायचं आहे आपल्याला पांडुरंगाच्या वरी. तर हे एवढं जंगल आहे वरी जाण्याकरिता पण, तर तरी पण ओढ आहे भेटण्याची पांडुरंगाला. तर आम्ही दोघंजणं जात आहोत वरी भेटण्याकरिता. लहान लहान लेकरं होते, सगळेच आले होते भावभक्तीने सगळे. आणि एवढी पवित्र भूमी आहे ना, इथं राम राहिले होते 2 दिवस मुक्कामी 14 वर्षाच्या वनवासामध्ये, असं सांगतात आम्हाला पहिलेचे मोठे लोक, सगळे आमच्याहून मोठे आहेत ते. आणि एवढे दगडं ते आहेत, राक्षसी शिळा म्हणतात ह्याला, ह्या दगडाला राक्षसाने काम केलेलं आहे हे शिळाचं. तर मग पांडुरंगाच्या मंदिरात आले मी आणि पांडुरंगाच्या पाया पडून घ्यायचं, रुक्मिणीच्या पांडुरंगाच्या पाया पडून घेतलेली आहे मी, ओटी भरली आणि 4-5 बायकांना हळदी कुंकू पण लावून घेतलेला आहे. मग आता दिवा लावून घेतला होता मी, थोडासा दिवा पण ओवाळून घेतला आहे देवाला मी. आणि जंगल आहे खूप हे, तर जंगलामध्ये इकडे सगळं बालाजीचं मंदिर पण आहे इथं. तर मी 4-5 मंदिरं म्हणले नाही, तर हे एक बालाजीचं आहे आणि दत्ताचं मंदिर तर दाखवायचंच आहे, तुम्हाला दाखवणार आहे मी आणखी. हे आता इकडे दिंडी वाहतच आलेली आहे इकडे देवापाशी सगळे. तर आरती करून घेत आहेत आम्ही सगळेजण इथं. आरती करून घेतल्याच्या नंतर आम्हाला पुन्हा आणखीन खूप देव आहे तिथं, 2-3 ते दर्शन पण करायचं आहे. तर एवढी भावभक्ती जसं काय पंढरपूरच आहे असं वाटतं इथं सगळं, एवढे हे करत आहेत. मग आता बजरंगबलीच्या मंदिरात आलोत आता. आणि बजरंगबली महादेवाच्या पिंडीतून निघलेला आहे. महादेव खाली आहे त्याच्या पायाखाली बजरंगबलीच्या. तर तुम्हाला सर्व दाखवते चांगले एकदम ठळक. महादेव खाली आहे, त्याच्यावर पाय आहे बजरंगबलीचा. एकच शंकर स्वयं केसरी नंदनच आहेत. अगोदर मारुतीच्या पाया पडल्याच्या नंतरच रामाच्या पाया पडायचं कधी पण. तर मग रामाचं इथं पाया पडलो, राम लक्ष्मण सीता इथं दर्शनाला किती छान वाटते असं दर्शन तर केलं. आणि इतकी ओढ लागते ना मंदिराला मला रामाच्या यायला. दर लहानपणापासून ह्या मंदिराला येते तर यावंच वाटते असं. पुन्हा हे झाल्याच्या नंतर महादेवाचं पण दर्शन घ्यायचे. भुयारातला महादेवा एकदम अंधार असते तिथं. मी थोडासा टॉर्चने ते उजेड करून गेलतो तर आम्ही मधामध्ये. हे पूर्ण भुयारच आहे, कोरीव काम केलेलं आहे इथं सगळं. ह्याच्यामध्ये तपश्चर्या करत होते मोठे मोठे ऋषीमुनी पहिलं अगोदर. इथं वाघ पण येत होते सगळे. तर एवढं पाणी भरून गेले ह्याच्यामध्ये आणि महादेवाची मूर्ती पण अशी दिसायला लागली आता, जास्त दिवसाची आहे. तर आता टाळ मृदुंग आम्ही असं रस्त्याने एवढं वाजत आलतो आम्ही. तर हे टाळ मृदुंगाचा नादच वेगळा असते सगळा. आणि वारी एकदम आमची एकदम छान झाली होती. एवढी सगळे रंगून गेले होते सगळे वारकरी एकदम ह्याच्यामध्ये, भक्ती ह्याच्यामध्ये, भक्तिगीतं ते गात गात सगळेजण ते वारीला असे आम्ही गेलो होतो आम्ही तिथे दर्शनाला. तर आणखीन तुम्हाला हे दत्ताचं मंदिर दाखवायचं राहिले. तर हे दत्त मंदिर आहे इथं. तर दत्त मंदिराच्या नंतर माझ्या मिस्टरनी योगा पण केला होता इथं. खूप छान, खूप वातावरण चांगलं आहे त्यांना. ते आम्ही एकाच गावचे आहोत दोघं पण, त्याच्यामुळं ओढ लागते आम्हाला इकडची. तर आम्ही कधी पण दर्शनाला येतो. आणखीन खूप छान व्हिडिओ आम्ही टाकत राहोत. आणि आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची वारी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि योगा पण कसा वाटला माझ्या मिस्टरचा ते पण सांगा. खूप काही खेळलेलं आहे मिस्टरने माझ्या, पण मी तुम्हाला योगा एवढा दाखवित आहे. माझ्या गावाची पंढरीची वारी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आपला सर्वांचा धन्यवाद.